नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लिंबू, मोसंबी आणि संत्र या लिंबूवर्गीय फळपिकांमध्ये विविध कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्यात मुख्यतः खोड पोखरणारी आळी, नाग आळी, मावा, काळी माशी, लेमन बटरफ्लाय, मिलीबग, फुलकिडे, फळातील रस शोषणारी फुलपाखरे तसेच कोळी किडीचा प्रादुर्भाव आढळून येतो. सध्या लिंबूवर्गीय फळपिकांवर काळी माशी व कोळी किडीचा जास्त प्रादुर्भाव दिसून येतोय. या किडींच्या प्रादुर्भावामुळे पिकांचं वेगवेगळ्या प्रकारे नुकसान होतं, त्यामुळे वेळीच त्यावर नियंत्रण मिळवणं आवश्यक आहे. सिट्रस हिंदू माइट म्हणजेच कोळी या किडीच्या प्रादुर्भावावरील उपायाची माहिती समजून घेऊया. ही कीड फळातील रस शोषून घेते. या किडीमुळे झाडांची पाने आणि फळांचं नुकसान होतं. या किडीच्या प्रादुर्भावामुळे फळपिकांचं साधारणतः वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत नुकसान होण्याची शक्यता असते. नुकसान करणारी अवस्था प्रौढ आणि पिल्ले अवस्था सोंडेसारखा अवयव पानामध्ये घुसून आतील रस शोषण करतात. कोळी किडीच्या प्रादुर्भावाची लक्षणे पाने व फळांवर दिसून येतात. कीड पानाच्या मागील बाजूस राहून रस शोषण करते, त्यामुळे पानावर अत्यंत विशिष्ट प्रकारचे पांढऱ्या रंगाचे ठिपके पडतात. हे कोळी अतिशय सूक्ष्म असल्यामुळे उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत, तसेच इतर कोळीप्रमाणे हे जाळे तयार करत नाहीत, त्यामुळे प्रादुर्भावाची लक्षणं लवकरात लवकर लक्षात येत नाहीत. हे कोळी फळावर हल्ला करत नाहीत, परंतु बऱ्याच वेळा फळांवर देखील अशा प्रकारची पांढरी ठिपक्यांची लक्षणे दिसतात. आता ही कीड नियंत्रण करण्यासाठी काय वापरावं ते पाहूयात. पन्नास टक्के डब्ल्यू पी म्हणजेच डायफेन्थ्युरॉन, पंधरा पूर्णांक एकतीस टक्के डब्ल्यू डब्ल्यू ओ डी म्हणजेच स्पायरोट्रेट्रामेट. आता या किडीच्या नियंत्रणाचे उपाय काय आहेत ते जाणून घेऊयात. नत्रयुक्त खतांचा अतिवापर टाळावा, पिकास पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घ्यावी, योग्य वेळेत सिंचन करावं, बागेत तणांचा प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी घ्यावी, वेळीच तण नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात, पानांवर व फळांवर धूळ येणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी रस्त्यालगत असलेल्या लिंबूवर्गीय फळबागेभोवती कापड लावावं, जमिनीवर आच्छादन करावं, झाडांवर पाण्याची फवारणी करावी. कोळी किडीचं नियंत्रण करणाऱ्या शत्रू कोळी ढालकिडा म्हणजेच लेडी बर्ड बीटल याचं संवर्धन करावं. नीम तेल तसंच धुळीद्वारे सल्फरचा वापर फायदेशीर ठरू शकतो. तत्पूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.